नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 फेब्रुवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीच्या दरात पुन्हा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7115 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6715, सर्वसाधारण दर मिळाला 6715 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 6715 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन पिंपळगाव. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6811 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6860 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 79 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6860 रुपये.